आता काय होतं ना, खूप लोकांना शेपूची भाजी फार आवडते, पण ती बनवली ना ती पिवळी पडते, त्यामुळे बघायला बरं दिसत नाही आणि खायला पण नको वाटतं. अशा वेळेस काय करायचं, आणताना शेपूचा गड्डा असा गावरान आणि हिरवागार घेऊन यायचा. त्यानंतर त्याचे देठ पहिले कापून घ्यायचे. देठाला माती असती सगळ्या भाजीमध्ये नको पसरायला, म्हणून देठ पहिले कापायचे, फेकून द्यायचे. त्यानंतर ना शेंडे शेंडे घ्यायचे भाजीचे आणि थोडेसे खाली देठ घ्यायचे, जास्त घ्यायचे नाही. आणि ना भाजी दोन टप्प्यामध्ये चांगली अशी ना मध्ये कापून घ्यायची, पुन्हा एकत्र करायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, आणि मीडियम स्वरूपात कापून घ्यायची. खूप बारीक पण नाही, खूप मोठी पण नाही. जास्त बारीक कापली तर गाळ होतो, जरा मोठी कापली ना तर काय होतं, दाताखाली त्याचे दांडे येतात आणि त्यामुळे खायला बरं वाटत नाही. त्यामुळे मीडियम स्वरूपात भाजी कापून घ्यायची. एखादं मोठं भांडं घ्यायचं, ज्या भांड्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची पाण्यामध्ये, अशा भांड्यामध्ये ना भाजी टाकून द्यायची. वरून 2 ते 3 ग्लास पाणी टाकायचं भाजी भिजण्या इतपत, आणि चांगली भाजी व्यवस्थित धुवून घ्यायची आणि थोड्या वेळ ना 5-10 मिनटं तशीच ठेवायची. त्याला माती असेल ना तर खाली पातेल्यामध्ये निचरून जाईल. त्यानंतर भाजी चांगली स्वच्छ धुवायची. एखादी चाळण असेल चाळणीमध्ये निथळत ठेवायची, जेणेकरून भाजी करताना त्यात पाणी खूप राहायला नको. दुसऱ्या साईडला एखाद्या कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झालं का एक चमचाभर जिरं टाकायचं, 7-8 लसूण पाकळ्या घ्यायच्या, त्या ठेचायच्या आणि टाकून द्यायच्या. लसूण कापून नाही घालायचा. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्या देखील कापून घालायच्या. आणि मिरची चुकून तोंडात गेली तर तिखट नको लागायला म्हणून थोडंसं मिरच्यांपुरतंच मीठ घालायचं. त्यानंतर भाजी चाळणीतून घ्यायची, डायरेक्ट कढईत टाकायची. चांगली ना वरून ना एक चमचाभर मीठ टाकायचं. आपण आधी मिरच्यांना मीठ टाकलं होतं त्यामुळे इथं पण जपून मीठ वापरायचं. त्यानंतर ना एक वाटी मी ह्या ठिकाणी मूग डाळ वापरली भाजीला. तुम्हाला चणा डाळ आवडत असेल तुम्ही रात्री भिजत घाला आणि सकाळी भाजीला टाकू शकता. मी इन्स्टंट मूग डाळ वापरली आहे एक वाटी भरून. मूग डाळीला भिजवावं लागत नाही, तुम्ही केव्हाही वापरू शकता. त्यानंतर काय करायचं, चांगली खालीवर मिक्स करून घ्यायची आणि गॅस आहे ना मीडियम करायचा. मोठ्या गॅसवर भाजी शिजवायची नाही, बारीक गॅसवर पण शिजवायची नाही. मीडियम गॅसवरती ना भाजी चांगली 10-15 मिनटं व्यवस्थित खालीवर हलवून घ्यायची. भाजी एक 5-5 मिनटांनी किंवा 10 मिनटांनी खालीवर करायची, नाही तर भाजी खाली लागू शकते. एक 10-15 मिनटं झाले की त्याची डाळ शिजली की नाही ते बोटाने चेक करून बघायचं. डाळ शिजली तर भाजी व्यवस्थित झाली म्हणून समजायचं. आणि एक 10-15 मिनटांनी त्यातलं पाणी सगळं आटून गेलं की भाजी बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम कोरडी आणि हिरवीगार होते. जास्त पिवळी पण पडत नाही आणि जास्त एकदम आहे ना ड्राय पण होत नाही. आणि त्यामुळे ना भाजी ना करताना त्यात पाणी पण टाकायचं नाही आणि झाकण पण ठेवायचं नाही. अशी छान छान रेसिपी पाहण्यासाठी काय करायचं, आपल्या चॅनलला व्हिजिट करायचं, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायचं आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. अशा छान छान रेसिपी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहज आणि नक्की मिळून जातील. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भाजी एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला देखील आवडेल, घरचे देखील आवडीने खातील.